नमस्कार, मी रचना लचके बागवे. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत सुचेता नलावडे मॅडम, त्या स्वतः एक शिक्षिका आहेत. मराठी आणि संस्कृत विषय ते शिकवतात. त्याचसोबत ते लेखिका आहेत, निवेदिका आहेत आणि अधिक वेगवेगळे काम ते करत असतात. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
आत्ता तुम्ही जो उल्लेख केलात, मी शिक्षिका तर आहेच, कारण सुरुवातीपासून मला म्हणजे अगदी लहानपणापासून मला शिक्षिकाच व्हायचं होतं आणि मातृभाषेची शिक्षिका. त्यामुळे मराठी विषय मी क जे सोमय्या कला आणि वाणिज्यमध्ये शिकवते गेली 25 वर्ष. आणि तुम्ही जो संस्कृत भाषेचा उल्लेख केलात त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे शाळेमध्ये मी मराठी आणि संस्कृत हे विषय शिकवत होते आणि अर्थातच संस्कृत मराठी भाषा भगिनी आहेत, त्यामुळे महाविद्यालयात मी मराठी विषय शिकवते आणि मला प्रचंड अभिमान आहे त्याविषयी की मी मराठी भाषेची शिक्षिका आहे. त्या निमित्ताने शिक्षिका आणि एक आई म्हणून मी भाषेच्या अंतर्गत सगळ्या विद्यार्थ्यांना जोडत जोडत पुढे चालले आहे.
मॅडम, जसं आता तुम्ही उल्लेख केला की लहानपणापासूनच तुम्हाला शिक्षिका व्हायचं होतं, तर तो तुमचा जो जीवनाचा प्रवास आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ओके, धन्यवाद मॅडम. जीवन प्रवास जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला जसं मी तुम्हाला म्हटलं की लहानपणापासून मला मराठी भाषा विषय आणि इथे आम्हा शिक्षकांचं जे ऋण आहे ते ऋण किंवा त्यांच्याबद्दलचा आदर भावना घेऊनच मी पुढे जात आहे. त्यामुळे या जीवन प्रवासात पहिलं महत्वाचं असं होतं की मराठी विषय आपण आपल्या विद्यार्थ्यांना त्यानिमित्ताने भाषा, संस्कृती, त्याचबरोबर आपल्या भाषेमध्ये विविध जे उपक्रम चालू असतात या सगळ्याविषयी माहिती द्यावी. आणि थोडंसं असं असतं ना मॅडम की शिक्षण हे फक्त चार भिंतीत नसतं, त्यामुळे त्या तासाबरोबरच ज्याला आपण म्हणूया की इतर जे काही कार्यक्रम असतात शैक्षणिक त्याला जोडून असलेले विविध कार्यक्रम, सहशालेय उपक्रम ज्याला आपण म्हणू, तर त्या निमित्ताने मग मुलांच्या वक्तृत्व स्पर्धा किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेणं हे एक मला फार आवडतं. आणि आपले विद्यार्थी सुद्धा खरंच हिरे आहेत, त्यांना जर आपण घडवत गेलो ना छान घडतात ते. त्यामुळे हा एक माझ्या आनंदाचा भाग आहे की वर्गातलं लेक्चर आणि इतर उपक्रम. आणि या सगळ्या उपक्रमातून मधल्या काळात असं झालं होतं गेल्या काही वर्षांपूर्वी म्हणजे की शिक्षकांच्या ज्या स्पर्धा असतात त्यात मला कविता करायला आवडतात, त्यामुळे कविता स्पर्धेत मी भाग घेतला होता. तर तिथे मला प्रथम क्रमांक मिळाला आणि त्या स्पर्धेचे जे परीक्षक होते ते असे आजोबा, वडीलधारी व्यक्ती होती. तर त्यांनी मला असं सांगितलं की मॅडम, तुम्ही आत्ता स्वरचित कविता म्हटली आणि मी आधीच सांगितलं होतं कविता स्वरचित आहे पण चाल बहिणाबाईंच्या ओव्यांची आहे. तर मग त्यांनी मला असं सजेशन दिलं की मग तुम्ही बहिणाबाईंवर कार्यक्रम का नाही करत? आणि खरं सांगू मॅडम, जीवन प्रवासातला हा एक माझा खूप मोठा म्हणजे महत्वाचा क्षण होता की अय्या हा, मी ह्याच्यावर कार्यक्रम करू शकते. त्यामुळे त्या दर कार्यक्रमात मी त्या वडीलधाऱ्या व्यक्तीची आठवण काढते की त्यांच्यामुळे मी आज हे 35 कार्यक्रम, माझे 35 कार्यक्रम झाले आहेत बहिणाबाईंच्या ओव्यांवर, तर ते मी सादर करू शकले. आणि बाकी मग आपल्या प्रवासात येणारे आपल्या म्हणजे ड्युटीचा जो भाग आहे, NSS असेल किंवा कल्चरल फोरम असेल किंवा आपल्या दैनंदिन जीवनातली जी कामं असतील, जो आपल्या नोकरीचा भाग आहे. पण मला थोडं असं वेगळं वाटतं की नोकरीचा भाग असं म्हणता म्हणताच आपण कधी एकदा व्रतामध्ये त्याचं रूपांतर होतं हे कळत नाही. कारण मी रिसोर्स पर्सन म्हणून पण काम केलं आहे शिक्षकांच्या सेवांतर्गत प्रशिक्षणासाठी. तिथेही मी हा उल्लेख केला होता की आपली नोकरी आहे हे बरोबर आहे, पण शिक्षक की पेशा आणि नोकरी याच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण ते व्रत म्हणून स्वीकारतो त्यावेळेला मला असं वाटतं हा जीवन प्रवास जो आहे तो खूप छान पार पाडतो, असं माझं मत आहे.
मॅडम, आत्ताच तुम्ही बहिणाबाईंचा उल्लेख केला आणि त्यांच्या ओव्यांचा कार्यक्रम तुम्ही देखील करता, तर काही ओव्या तुम्ही आपल्या प्रेक्षकांसाठी सादर करू शकता का?
नक्कीच करेन मॅडम, धन्यवाद. अगदी मी थोडक्यात याचं फक्त तुम्हाला भूमिका सांगते आणि मग ओव्या सादर करते. आत्ता मी जसा त्या वडीलधाऱ्या गृहस्थांचा उल्लेख केला तिथपासनं माझा हा बहिणाबाईंच्या कार्यक्रमाचा प्रवास सुरू झाला. आणि थोडंसं असं वाटतं की सगळीकडे म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की विद्यार्थी वर्गाला साहित्यिक माहीत असतातच असं नाही, कारण आपल्याकडे बरीच माध्यमं आहेत. त्यामुळे या सगळ्यांना जर आपल्याला एकत्र करायचं असेल तर बहिणाबाईंनी दिलेला जो संदेश आहे की माणुसकी, निस्वार्थीपणा किंवा साहित्यिक त्यांच्या ओव्यांमधून जे प्रेम सगळ्या जगावर त्यांनी प्रेम केलेलं आहे, मग तो माणूस असो अगर मानवेतर सृष्टी असो, तर हा कुठेतरी संदेश जो त्यांचा आहे तो पोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी माझ्या या कार्यक्रमातून करते. ही त्याची मूळ भूमिका आहे. आणि असं करत करत जोडत जोडत जेव्हा आपण जाऊ त्यावेळेला असं कुठेतरी वाटतं की खरंच म्हणजे सगळं जग हे असं असायला हवं.
कारण आजकाल आपण जे बघतो खूप मानसिक ताणतणाव, प्रश्न निर्माण झालेत. कोविड आपण सगळ्यांनी अख्ख्या जगाने अनुभवलं, त्याचे प्रश्न किंवा ज्याला आपण म्हणूया त्याच्यामधून झालेलं नुकसान, आणि त्यातला एक पॉझिटिव्ह भाग हा होता की मानवी साखळीने एकत्रित येऊन आपण सगळ्यांनी मिळून हे प्रश्न जितके आपल्याला जमतील तेवढे सोडवलेले आहेत. मग कुठेतरी हा विचार नक्कीच मनात येतो की ह्या सगळ्याच्या पाठीमागे किंवा मुळाशी कोण बरं आहे, तर प्रेमच आहे ना, काळजी आहे, तळमळ आहे, आणि तीच या बहिणाबाईंच्या ओव्यात म्हणजे मला तो समान धागा दिसला आणि मग अधिकाधिक असं वाटलं की हे कार्यक्रम आपण अधिकाधिक करावे. त्यांची जी म्हणजे त्या पाठीमागे जे एक सूत्र आहे बहिणाबाईंच्या, की त्यांना त्यांच्या शेजारच्याच एका स्त्रीने, राजस असं नाव त्या बाईचं, राजस आत्याने असं विचारलं होतं बहिणाबाईंना की काय ग बहिणे, तू तर शाळेत नाही गेलीस, मग तुला एवढं सगळं कोण बरं शिकवतं? तेव्हा त्यांनी जे दिलेलं उत्तर आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे बहिणाबाई ह्या शेतकरी कुटुंबातल्या स्त्री आहेत. इंग्रजीत ज्याला आपण जीनियस म्हणतो, आपल्या माय मराठीत ज्याला आपण प्रतिभावंत म्हणतो, अशा ह्या प्रतिभावंत कवयित्री. त्या काही सो कॉल्ड अशा शाळेत गेल्या नाहीत, पण जीवनाची शाळा त्यांनी 100% यशस्वी केलेली होती. तेव्हा त्यांनी दिलेलं जे उत्तर आहे तीच म्हणजे ही रचना आहे. त्या ओवीचं शीर्षक आहे माझी माय सरस्वती. माझी माय सरस्वती माले शिकवते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली, माझी माय सरस्वती. माझ्यासाठी पांडुरंगा तुझ गीता भागवत, माझ्यासाठी पांडुरंगा, माझ्यासाठी पांडुरंगा तुझ गीता भागवत, पावसात समावत मातीमधी उगवत, माझी माय सरस्वती. जसं या रचनेत त्यांनी प्रत्यक्ष सरस्वती देवताच माझ्याकडून हे सगळं रचना म्हणा किंवा करवून घेत आहे असं एक जे सांगितलेलं आहे ते माझ्या मनाला खूप भावलेलं आहे आणि म्हणून ह्या कार्यक्रमाची सुरुवातच मी या ओवीने करते. दुसरं जर तुम्ही म्हणाल तर ज्याला आपण म्हणूया की एक आई आणि मुलीचं नातं, म्हणजे त्यांच्या अशा खूप ओव्या आहेत अर्थातच, पण ज्याला आपण म्हणूया ना की खूप टची ज्याला आपण म्हणतो, तर त्यामध्ये एका योगी पुरुषाने बहिणाबाईंना विचारलं होतं. फार गंमतशीर किस्सा आहे हा, पण त्याच्यामधनं मेसेज जो त्यांनी दिलेला आहे तो काळ कुठलाही असू दे, ह्या प्रश्नाचं उत्तर ह्याच्यापेक्षा दुसरं मला नाही वाटत की लॉजिकल असेल. त्या योगी पुरुषाने बहिणाबाईंना विचारलं, काय ग बहिणे, तू सारखं माहेर माहेर करतेस, मग सासरी कशाला राहतेस? आता आदिम युग असो अगर डिजिटल युग असो, हे जे दिलेलं उत्तर आहे याच्यापेक्षा वेगळं उत्तर असू शकत नाही. त्या म्हणतायत योग्याला, दे रे दे रे योग्या ध्यान, ऐक काय मी सांगते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. अशा त्यांच्या खजिन्यामध्ये खूप ओव्या आहेत.
खूप छान.
म्हणजे <laughs> तर त्यामुळे असे विविध विषय घेऊन बहिणाबाई आपल्याला सतत मार्गदर्शन करत असतात आणि त्यांची आठवण ठेवून मला असं वाटतं एक रोजचा मी माझा जीवन जो आहे, दिनक्रम आहे, तो सुरू करत असते.
खूपच छान मॅडम. असं वाटत होतं की फक्त ऐकत राहावं, बाकीचे मी प्रश्नच विसरून गेली.
धन्यवाद.
माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असाच असेल की आता 27 फेब्रुवारीमध्ये आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. तर मराठी भाषा टिकावी आणि ती नवीन मुलांमध्ये, नवीन पिढीमध्ये रुजावी ह्याच्यासाठी अनेक लोक काम करत आहात. तर त्याच्याबद्दल तुम्ही सांगा.
त्याच्याबद्दल सांगायचं तर मराठी ही किंवा कुठलीही भाषा, मी आधी थोडं वेगळं सांगू इच्छिते की कुठलीही भाषा जरी असली तरी सुद्धा म्हणजे नवीन विषय, भाषा ही आपल्याला शिकावीच लागते. त्याच्या आपण ज्याला डेप्थमध्ये मुळापासून जर आपण ती शिकली तर कुठलाच विषय अवघड नाही. त्यामुळे मराठी भाषा खरं सांगायचं तर इतकी गोड आहे आणि इतकी सोपी आहे. त्यामुळे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण बघा महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्राने सगळ्या जाती धर्मांना, सगळ्या भाषिकांना आपल्या प्रेमात जोडलेलं आहे, सामावून घेतलं आहे. त्यामुळे मराठी भाषा, मराठी भाषेवर प्रेम करणारे आपण सगळेच जण हा प्रयत्न करत आहोत की ती भाषा कठीण न वाटता ती सोपी कशी करावी. तर त्याच्यासाठी सगळ्यात सोपं म्हणजे त्यातले जर काही शब्द आपल्याला कठीण वाटत असले तर आपण ते ऱ्हस्व दीर्घ ज्याला म्हणतो ते व्यवस्थित लिहावे, त्याचा अर्थ शोधून काढावा. आता आत्ताच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेसिफिकली मी म्हणेन की त्यांना वाचनालय पण आहे आणि त्यांना डिजिटल, म्हणजे सगळंच अगदी आपण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर पाहत नाही, पण वाचनालय आणि म्हणजे ग्रंथालय, वाचनालय आणि डिजिटल माध्यम या सगळ्यांमधून आपण माहिती घेऊ शकतो. आपले ग्रंथ आपल्या बरोबर आहेत आणि काळाला जोडणारी ही भाषा आहे, ती प्रवाही आहे भाषा. त्यामुळे त्याच्यामधलं जे काही काठिण्य पातळी समजा जर वाटली तर आपल्याकडे कितीतरी तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत, आपण त्यांच्याकडनं अर्थ समजावून घेऊ शकतो. मुळात कसं आहे ना मॅडम, की आपल्याला त्या भाषेची गोडी वाटण्यासाठी आपण स्वतः आधी ते व्यवस्थित वाचन करायला पाहिजे. म्हणजे आपण सगळेच म्हणते, इथे विद्यार्थी असं नाही, सगळेच जण. आणि मग त्यामधली गोडी आपल्याला हळूहळू समजायला लागते. मग ते संत ज्ञानेश्वर असतील किंवा अगदी आजच्या काळातले साहित्यिक असतील. त्यामुळे त्या भाषेचा मुळापासून जेव्हा आपण अभ्यास करतो त्यावेळेला नक्कीच जरी काही अडचण आली तरी ती अडचण वाटणार नाही. उलट त्या भाषेमधलं मर्म जे आहे, इसेन्स जो आहे, किंवा कित्येक अशी रसग्रहणाचा जो प्रश्न आहे त्याच्यात जसं आपण भाषिक सौंदर्य ते आपल्याला एक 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 करून उलगडत जातं. म्हणून भाषा कुठलीही असो, आणि तुमच्या प्रश्नाच्या अनुलक्षून की आपण जर आधी त्या भाषेमध्ये शिरलो मुळात आणि सगळं जर प्रेमाने वाचलं तर माझ्या मते काही अवघड नाही. आणि बाकीचं तर आपण पाहतच असतो. जसं आज आता छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे, त्यांच्या स्मृतीला अर्थातच वंदन. आणि तिथून आपण कवी वर्य कुसुमाग्रजांपर्यंत म्हणजे 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिनापर्यंत वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम घेतच असतो. त्यामुळे त्या कार्यक्रमातून सुद्धा प्रात्यक्षिक ज्याला आपण म्हणू, प्रेझेंटेशन मधून, सादरीकरणातून ही भाषा किती सुंदर आहे आणि अर्थातच किती सोपी आहे हे सुद्धा आपण प्रयत्न करतच असतो. आता माझ्या कितीतरी मैत्रिणी आहेत की ज्या अमराठी आहेत, आमचे कितीतरी विद्यार्थी आहेत की जे अमराठी आहेत, पण ते सुद्धा उत्तम मराठी बोलतात. हाच त्याचा पुरावा आहे की आपली भाषा खरंच सोपी आहे.
आणि आपण सगळेच जण प्रयत्न करत असतो त्यासाठी. त्यामुळे मीही विद्यार्थ्यांना समजावं यासाठी मराठीचा जेव्हा तास असतो अर्थातच मराठी भाषेतूनच आपण बोलतो. पण कधी मध्ये असं समजा झालं की बाबा तो विद्यार्थी अमराठी आहे, तर त्याला मदत व्हावी म्हणून त्या विशिष्ट शब्दाचा अर्थ हा इंग्रजीतून, हिंदीतून सांगण्याचा प्रयत्न, कधी चित्रातून दाखवण्याचा प्रयत्न, असेही प्रयोग आम्ही शिक्षक करत असतो. कारण मूळ उद्देश आपला हा आहे की त्याला भाषा समजावी, कुठेही त्याला अडचण येऊ नये.
मॅडम, जसं आता तुम्ही उल्लेख केला की अमराठी लोक देखील मराठी भाषा खूप चांगल्यारीत्या बोलतात. आम्हाला देखील माहिती आहे की अनेक अमराठी घरांमध्ये देखील मराठी भाषा बोलली जाते. पण आज आपण बघतोय की आपण आपल्या मुलांना CBSE, ICSE बोर्डामध्ये ऍडमिशन घेतोय आणि तिथे मराठी भाषे फार कमी बोलली जाते किंवा फार नसते, हा विषय मराठी नसतो. तर अशा वेळेस मुलांमध्ये मराठी भाषा व्हावी, त्यांनी शिकावं, त्याच्यासाठी काय करायला हवं? कारण का आज देखील आपण बघतोय काही मराठी घरांमध्ये देखील मराठी बोललं जात नाही, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
त्याच्याबद्दल म्हणजे कसं आहे की आपल्याला आधी मुळात म्हणजे ज्या पालकांची मुलं पाल्य अशा शाळांमध्ये असतील त्या पालकांनी एकत्र येऊन, म्हणजे आम्ही शिक्षक तर कायम आवाहन करत असतो, म्हणजे थोडक्यात विद्यार्थी हा केंद्रस्थानी आहे आणि शाळा आणि पालक हे जेव्हा तीन केंद्र जेव्हा एकत्र येतील ना, त्यावेळेला हा जो प्रश्न आहे आपण सामोपचाराने सोडवू शकतो. म्हणजे एखादा पाल्य त्याला मराठी जर अजिबात मराठी घरांमध्ये सुद्धा जर येत नसेल तर त्याच्यासाठी प्रयत्न हे आम्ही शिक्षक तर करत असतोच. कारण आमच्याकडे जेव्हा 11वीच्या ऍडमिशनला विद्यार्थी येतात तेव्हा त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही आधी मराठी शिकलेलो नाही. पण मग शिकलेलो नाही म्हणजे ती त्या शाळांमध्ये ते आहेत, त्यांना हा विषय नाही. आम्ही आमच्याकडून हा जरूर प्रयत्न करतो की त्या विद्यार्थ्याला परीक्षेपुरतं नाही तर रोज त्याला बोलता येईल असं मराठी तो कसं बरं चांगलं बोलेल. त्यामुळे थोडंसं मॅडम मी इथे असं म्हणेन की पालकांनी सुद्धा हा पुढाकार घेऊन आम्हाला त्यांनी जॉईन व्हायला पाहिजे. आम्ही तर शिक्षक म्हणून आम्ही प्रयत्न करत असतोच, ते मूल जेव्हा आमच्याकडे येतं तेव्हा, पण त्याच्या आधीचा जो त्याचा प्रवास आहे तो त्याच्या घरी असतो ना, म्हणजे शाळेतून तो आमच्याकडे येत असतो. आम्ही कनिष्ठ महाविद्यालयात शिकवतो, जो शाळा आणि ज्येष्ठ महाविद्यालय जोडणारा पूल आहे. त्यामुळे घर, शाळा आणि तो विद्यार्थी असा तिहेरी संगम जेव्हा होईल तेव्हा ते मूल नक्कीच मराठी छान बोलेल.
त्यासोबत तुम्ही लिहिता देखील, विविध वृत्तपत्रांमध्ये तुमचे लेख प्रकाशित झालेले आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मागे महाराष्ट्र टाइम्समध्ये 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक मार्गदर्शनपर टिपण म्हणून लिहिलेलं होतं. कारण थोडं असं होतं ना की 12वीचा विद्यार्थी म्हटला की त्याला विचारायला, म्हणजे 10वी आणि 12वी, त्याला थोडंसं आपण 12वीत आहोत हे जे एक टेन्शन येतं, तर ते टेन्शन दूर करण्यासाठी म्हणून मीच काय असे अनेक जण असं टिपण लेख लिहित असतात. त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे विद्यार्थ्याची मानसिकता. त्याला जर दडपण आलं तर त्याला जे येतं तेही तो नीट लिहिणार नाही. त्यामुळे त्या अनुषंगाने थोडं त्याचं दडपण दूर व्हावं यासाठी त्यात काही मुद्दे म्हणा किंवा काही त्याला मार्गदर्शन केलं गेलं होतं. त्यात प्रामुख्याने मुळात आपण वर्षभर अभ्यास केलेला आहे तो आपण व्यवस्थित त्या 3 तासात किंवा आता सध्या 3 तास आणि एक 10 मिनिटं जी वरची पेपर संपल्यानंतरची, त्याच्यात आपल्याला सादरीकरण व्यवस्थित करायचंय, लिहायचं आहे, हे आधी मनावर ठसवणं. त्याचबरोबर असं कुठेही नाहीये की मराठीचा पेपर आहे म्हणजे भाषेचा पेपर आहे म्हणून रफ पेज वापरायचं नाही, असं कुठेही बंधन नाहीये. उलट तुम्हाला जर वाटत असेल काही तर तुम्ही एक रफ पान वरती फक्त रफ पान लिहून त्याच्यावर आपले मुद्दे लिहू शकता. हेच मुद्दे तुम्हाला उपयोगी ठरू शकतात, म्हणजे निबंधाच्या वेळेला वगैरे तो लिहू शकतो. असे छोटे छोटे ज्याला आपण कानमंत्र म्हणू ना, म्हणून फार असं त्यांना काही सांगण्याच्या ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात, त्यामुळे असं छोटे छोटे त्यांना कानमंत्र जे मी वर्गातही सांगते तेच त्या लिखाणामध्येही उतरवलेले होते, लिहिलेले होते. आणि बाकी मग ज्याला आपण म्हणूया की कुठेही जा तुम्ही, कुठलाही पेपर लिहा, पण आत्मविश्वासाने लिहा. अशा सगळ्या सूचना त्यांना वर्गात आणि त्या लेखांमध्येही केलेल्या होत्या. किंवा ज्याला आपण म्हणूया की निबंधात लिहिताना तुम्हाला जो विषय योग्य वाटतो त्याच्याविषयी अगोदर आधी व्यवस्थित विचार करून मग तो विषय तुम्ही लिहू शकता. प्रश्नांची उत्तरं, त्यासाठी मी त्यांना वर्गामध्ये चार्ट देते करून, ह्याचा उपयोग त्यांना बोर्डाला खूप झालेला होता, असं म्हणजे नंतर विद्यार्थ्यांनी सांगितलेलं होतं. सो ह्या लेखाचा उपयोग त्यांना आहेच. आणि नुकतंच जे ओंजळ ऍप, म्हणजे कोविड कालावधीमध्ये आम्ही बोर्ड ऑफ स्टडीजच्या मंडळींनी एक ऍप क्रिएट केलं होतं, त्याचं नाव आहे ओंजळ. त्याच्यामध्ये अगदी ज्याला आपण म्हणूया डेप्थ, अगदी सगळी माहिती त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना आम्ही दिली होती. कारण तो काळ महाभयानक होता, पाठ्यपुस्तकं सुद्धा आलेली नव्हती. आम्ही स्क्रीनवरनच अभ्यास करून करून हे ऍप तेव्हा निर्माण केलं होतं आणि त्याचा उपयोग विद्यार्थ्यांना खूप झालेला आहे. कारण त्यामध्ये सगळंच, म्हणजे मगाशी जो तुम्ही प्रश्न विचारलात ना, अमराठी विद्यार्थ्यांचे सुद्धा त्याच्यामध्ये प्रतिक्रिया आहेत की त्यांना समजेल अशी सोपी भाषा त्यामध्ये आहे. त्यामुळे इथे फक्त 12वीत गुण मिळवणं हा उद्देश नसून आपल्याला भाषा कळावी अशा स्वरूपाचा तो लेख होता आणि तोच मी विद्यार्थ्यांना वर्गातही सांगितलेला होता.
की आपल्याला म्हणजे परीक्षार्थी तयार करायचे नाहीयेत, तर आपल्याला विद्यार्थी तयार करायचे. ही भूमिका त्या पाठीमागे होती.
बरोबर. मॅडम, जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की तुम्ही स्वतः देखील कविता लिहिता, तर आपल्या या मुलाखतीची जी सांगता आहे ही तुमच्या कवितेच्या द्वारे व्हावी अशी इच्छा करते.
आत्ता मॅडम म्हणालात त्याप्रमाणे माझी सगळ्यात आवडती कविता आणि मगाशी उल्लेख केला ज्या कवितेला प्रथम क्रमांक मिळाला अशी स्वरचित कविता आणि चाल बहिणाबाईंच्या ओव्यांची. कवितेचं शीर्षक आहे जाग माणसा जाग. अरे माणसा माणसा, रोखी प्रश्न पूर कैसा, कधी होशील रे सुखी, समाधान कैसे राखी, दहशत दुराचार, दारिद्र्य न भ्रष्टाचार, स्वार्थ आणि रोगराई, नेई खोल खाई खाई, अज्ञानाचा अंधकार, करी सर्व हाहाकार, जुळवूनी दोन्ही कर, होई संस्कार जागर, गेले कुठे तुझे मन, निस्वार्थी पवित्र धन, स्वार्थापायी तू सर्वत्र, थकवीसी गात्र गात्र, घरे झाली लांब रुंद, चेहरा मुखवटी बंद, मन गेली दूर दूर, जीवा लागे हूर हूर, त्याच साठी तुझ्या पायी विनंती माझ्याकडून, घे स्वतःला पारखून, बन खरा रे मानव, सर्व मोठ्यांना आठवा, मोद दे लहान जीवा, सर्व धर्म समभावा, जिंकशील साऱ्या विश्वा, साक्षीने तू निसर्गाच्या, सजवी भुई स्वप्नाच्या, बुद्धीन भावनातील, राखूनिया समतोल, एक एक तुझे अंगांग, बहरू दे आत्मरंग, त्या रंगाच्या प्रकाशात स्वप्न देखे आसमंत, त्या रंगाच्या प्रकाशात स्वप्न देखे आसमंत, स्वप्न देखे आसमंत.
वा, खूपच छान मॅडम. खूप खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.